मुंबई गोवा महामार्गालगत असणाऱ्या आपेडे फाटा या ठिकाणी अशोका सीएनजी पंपाला वणव्यानं दोन्ही बाजूनं घेरलं. यावेळी सीएनजी पंपाला लागूनच मोठ्या प्रमाणावर वणवा लागल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. स्थानिकांनी अग्निशमन दलाला पाचारण केल्यानंतर खेड नगरपालिकेचा अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला आणि सीएनजी पंपाला लागून लागलेल्या वणव्याला शर्थीचे प्रयत्न विझवण्यासाठी सुरू झाले. हा वणवा शुक्रवारी 26 एप्रिल रोजी 3:45 वाजण्याच्या सुमारास लागला होता. तब्बल 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला हा वणवा विझवण्यात यश आलंय. सीएनजी पंपाला लागूनच मोठ्या प्रमाणात वणवा लागल्यामुळे काही काळ भीतीचं वातावरण पसरलं होतं. खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, जयेश पवार रसाळ, विद्याधर पवार आणि प्रणव घाग यांच्या अथक प्रयत्नानंतर हा वणवा विझवण्यात आलाय.